ठरलं तर मग या मालिकेच्या 14 जानेवारीच्या भागामध्ये जबरदस्त खुलास्यांवरती खुलासे होतच राहिलेले आहेत. खूप मोठा खुलासा हा होणार आहे. महिपत पकडल्या गेल्यानंतर 22 वर्षापूर्वीचं अपघाताचं सत्य, त्याचबरोबर अनेक सत्य समोर येणार आहेत. इकडे सायली प्रार्थना करत आहे आणि ते देवी आईला सांगत आहे, मला माहिती आहे अर्जुन सर ज्या कामासाठी गेलेले आहेत ते काम आता व्यवस्थितरित्या होणार आहे. काहीही झालं तरीसुद्धा मला खात्री आहे की तू अर्जुन सरांना सुखरूपरित्या व्यवस्थित परत आणशील. मला बाकी कुणावरती नाही पण तुझ्यावरती विश्वास आहे आणि ज्या कामासाठी ते गेलेले आहेत ते कामसुद्धा व्यवस्थितरित्या होणार आहे आणि त्यामुळे मी तुझ्यावरती अर्जुन सरांची सगळी जबाबदारी सोपवत आहे, असं म्हणत इकडे आता सायली या सगळ्यामध्ये देवीकडे प्रार्थना करत आहे आणि तोचपर्यंत तिला आता अचानकपणे कसले तरी संकेत मिळत आहेत. इकडे तोपर्यंत लगेचच साक्षीला फोन लावत प्रिया विचारायला लागते, काय गं साक्षी, तुला अण्णांचा कॉल वगैरे काही आला होता का? यावरती साक्षी म्हणते, अण्णांचा कॉल नाही गं प्रिया, पण तू असं का विचारतेस? यावरती प्रिया आता सांगायला लागते, अगं नाही तसं नाही आहे, मी असं विचारते कारण आता असंच मला आपलं वाटलं की त्यांचा व्हिडिओ तुझ्यापर्यंत पोहोचला असेल आणि त्यांच्यापर्यंत तुझा व्हिडिओ पोहोचल्यावरती त्यांनी असं तुला कॉन्टॅक्ट वगैरे केला असेल. यावरती ती म्हणते, नाही तसं काही झालेलं नाही आहे, म्हणजे खरं सांगायचं तर मला अण्णांनी काहीच कॉन्टॅक्ट केलेला नाही आहे. यावरती ती म्हणते, अच्छा नाही का कॉन्टॅक्ट केला तुला? मला काय वाटतं माहिती आहे का, अण्णा सरांनी तुला जर का कॉन्टॅक्ट केला तर तू लगेच मला कळवशील काय? यावरती ती म्हणते, का गं? त्यावरती ती म्हणते, अगं असं नाही, मला आता त्यांची उगाचच काळजी वाटते ना आणि म्हणून. असं म्हटल्यावरती ती म्हणते, ठीक आहे प्रिया, मी तुला कळवते. पण फोन ठेवल्यावरती साक्षी विचार करायला, या प्रियाचा नक्की काय हेतू असेल? खरंच ही माझ्या बाजूने आहे, मला मदत करते की काय हिच्या डोक्यामध्ये चालू आहे हे मात्र आता साक्षीला काही कळत नाही आहे. पण जितकी प्रिया तरबेज आहे तितकीच साक्षीसुद्धा हुशार आहे. ती काही कच्च्या गुरुची चेली नाही आहे आणि त्यामुळे तिच्या पण डोक्यामध्ये बरंच प्लॅनिंग चालू आहे. बरं आता हे सगळं चालू असताना इकडे आता महिपतला त्याच्या माणसाचा कॉल आला आहे. हां हॅलो सर, गाडीची व्यवस्था झालेली आहे, काय आपण लगेचच पळायचं आहे की नाही पळायचं आहे, काही वेगळं काम आहे? यावरती मग लगेचच महिपत सांगायला लागतो, नाही जरा मटण भाकरी चुरून खातो आणि त्याच्यानंतर मग जाण्याचं प्लॅनिंग करूया. यावरती तो म्हणतो, ठीक आहे सर, मी त्याचीसुद्धा व्यवस्था करतो. त्यावरती महिपत चिडतो, अरे ए बावळट लेकाच्या, तुला समजतंय का? अरे मटण भाकरी खाण्याची वेळ आहे काही, इथून पळायचंच आहे ना, समोर पोलीस बसलेत, गाडी तयार ठेव, मी बघतो काहीही करून मी इकडून आता पळणार म्हणजे पळणार. यावरती तो माणूस म्हणतो, ठीक आहे मी सगळी व्यवस्था करतो. आणि त्यानंतर मग आता लगेचच इकडे महिपत आता विचार करतो की जर का मला इथून पळून जायचं असेल तर काहीही करून मला आता या माणसांना ओलीस धरायला पाहिजे, कारण तोपर्यंत पोलिसांची अनाऊन्समेंट झालेली असते की लवकरात लवकर महिपत शिकरे बाहेर या, या घराला चारी बाजूने सील करण्यात आलेलं आहे आणि म्हणूनच लवकरात लवकर तुम्ही बाहेर या असं म्हणत पोलिसांची अनाऊन्समेंट होत असताना महिपत आता काहीही करून मला या सगळ्यामध्ये पळून जायला पाहिजे म्हणजे पाहिजे आणि त्यासाठी मला आता या माणसांनाच ओलीस धरायचं असं म्हणत त्याच्याकडे असलेला तो घोडा असतो, तो घोडा आता इकडे तो काढतो आणि तो घोडा काढल्यावरती तो लगेचच सांगायला लागतो, हे बघ अर्जुन सुभेदार, तुझा शहाणपणा जास्त वाढलाय, पण जर का तुझा शहाणपणा हा कमी करायचा असेल ना तर आत्ताच्या आत्ता ताबडतोब याला आता मी म्हणजे ह्याला मारून टाकेन, सोडतोयस मला इथून की नाही सोडत आहेस असं म्हटल्यावरती अर्जुन म्हणतो, महिपत त्याला सोड, सरेंडर कर. महिपत म्हणतो, वेड लागले का मला सरेंडर करायला? मी काही सरेंडर करणार नाही आहे. तुला जर का तुझा जीव प्रिय असेल आणि या माणसाला वाचवायचं असेल तर तू सरेंडर कर असं म्हणत महिपतने चांगलाच धमाका केलाय. पण आता पोलीस आणि अर्जुन हे दोघंजणं त्याला थांबवण्याचा आपल्या आपल्या परीने प्रयत्न करतायत, पण तो काही थांबायला मागत नाहीये. तो त्या माणसाला त्यांच्या अंगावरती ढकलतो आणि अंगावरती ढकलून आता तडक तिकडून निघून चाललेला आहे. अचानकपणे तो माणूस अंगावरती पडल्यामुळे कुणालाच काही कळत नाहीये. प्रत्येकजण चपापतोय आणि आता तपासण्याचा प्रयत्न करतोय, पण तोपर्यंत महिपत तिकडून पळून गेलेला आहे. ज्या वेळेला महिपत पळून गेलाय, इकडे आता सायली देवाची प्रार्थना करते आहे आणि त्याच वेळेला तिला आता खूपच भीतीचं वातावरण तिच्या मनामध्ये तयार होतंय. महिपत ज्या जंगलामध्ये पळून गेलाय, अर्जुन त्याच्या मागोमाग गेलाय. पोलिसांचा फौजफाटा जो काही आहे तो आता मागेच राहिलेला आहे. पोलीस आता मागेच आहेत आणि पोलीस अजूनही महिपतला पकडण्यामध्ये काही यशस्वी झालेले नाही आहेत. आणि तोपर्यंत अर्जुन त्याचा पाठलाग करतो. फायनली अर्जुन जंगलामध्ये गाठतो. जंगलामध्ये गाठून आता काठीने तो महिपतच्या अंगावरती वार करतो. त्यावेळेला महिपत चिडतो आणि चिडलेला महिपत ताबडतोब आता इकडे त्याच्या अंगावरती बंदूक रोखतो. अर्जुन सुभेदार, तू या सगळ्यामध्ये कशासाठी पडतोयस? तू पडण्याची खरंच काही गरजच नाही आहे. तू या सगळ्यामध्ये पडू नकोस. हे आत्ताच्या आत्ता इथून निघून जा. कुणाची केस? तर तुझ्या त्या काकाची केस. त्या काकाच्या केसमध्ये तू आता इन्व्हॉल्व्ह होण्याची काहीच गरज नाही आहे. तू आत्ताच्या आत्ता ह्या काकाच्या केसमधून माघार घे, हकनाक तुझा बळी जाईल. ही गोष्ट मात्र आता लक्षात ठेव. आणि त्यानंतर मग आता अर्जुन सांगतोय, महिपत शिकरे सोड ते सगळं आणि सरेंडर हो पोलिसांना. महिपत काही सरेंडर होणाऱ्यातला नाही आहे, पण त्याच वेळेला तो तिथे असलेला आगीचं जळतं लाकूड घेतो आणि तो आता अर्जुनच्या अंगावरती ते जळतं लाकूड टाकायला लागतो. अर्जुनसुद्धा त्याला आता विरोध करतोय, विरोध करून त्याला थांबवण्याचा प्रयत्न करतोय, पण महिपत त्याच्या अंगावरती धावून येतोय आणि तिथे असलेली काठीने अर्जुनवरती वार करतोय. अर्जुन खाली पडलाय, अर्जुनला लागले. इकडे तोपर्यंत सायलीला देवी आईने संकेत दिलेला आहे जणू, आणि आता सायलीच्या हातामध्ये म्हणजे ज्या ती तिथे पूजा करते त्या बॅक साईडला एक टेबल आहे, टेबलावरती अर्जुनचा एक फोटो आहे, तो फोटो खाली पडला आहे. फोटो खाली पडल्यामुळे सायलीला खूपच मोठा धक्का बसला आहे. हा कसला अपशकून, हे काय नक्की घडतंय, तिला काही कळायलाच मार्ग नाही आहे. आणि ज्या वेळेला ती आता तो फोटो उचलायला लागलेली आहे आणि त्यावेळेला ती फोटो उचलते आणि मग मात्र आता तो फोटो आपल्या हातात घेते. ती फोटो हातात घेते आणि तिला खूपच भयंकर भीती वाटते. अर्जुन सरांना काही झालं तर नसेल ना? देवी आई, हा तुझा कसला संकेत आहे? हे काय दाखवतेस तू मला? नाही नाही, काहीतरी गडबड आहे. अर्जुन सरांचा जीव नक्कीच धोक्यात आहे. मला आता इथून जायला पाहिजे असा आता ती विचार करते. बरं, तोपर्यंत हे सगळं चालू असताना मग आता ती तो फोटो हातात घेते. फोटो हातात घेते आणि त्यानंतर धावत पळत बाहेर निघते. ती ज्या वेळेला बाहेर निघते, रविराज, प्रतिमा, पूर्णाई, कल्पना सगळेच जण तिला आता अडवत आहेत. काय झालं, कुठे चाललीस तू? आणि त्यावरती लगेचच आता इकडे ती सांगते, मला जायला पाहिजे, अर्जुन सरांचा जीव अजूनही धोक्यात आहे, मला त्यांच्यापर्यंत पोहोचायलाच पाहिजे. यावरती मग आता इकडे सांगायला लागतो रविराज, अगं असं काय करतेस तू, एकटी कुठे त्याला शोधायला जाणार आहेस? यावरती ती म्हणते ते काही मला माहीत नाही आहे, पण मला अर्जुन सरांच्यापर्यंत पोहोचायला पाहिजे, त्यांच्या जीवाला 100% धोका आहे. यावरती मग आता कल्पना म्हणते, हे बघ, तू उगाचच स्वतःला त्रास करून घेऊ नको. हे बघ, एक गोष्ट लक्षात ठेव, काही झालं तरीसुद्धा अर्जुनला काही होणार नाही आहे, तू उगाचच स्वतःला त्रास करून घेऊ नको. त्यावरती ती म्हणते, नाही, अर्जुन सरांचा जीव धोक्यात आहे. त्यावरती रविराज म्हणतात, हे बघ बाळा, काही झालं ना तरीसुद्धा मी वडील आहे तुझे, आणि आता अर्जुन हे जे काही करतोय ना ते फक्त आणि फक्त माझ्यासाठी करतोय, म्हणजे माझ्यासाठी तो इतकी मोठी रिस्क घेतोय. असं असेल तर आता मी गप्प बसणं कितपत योग्य आहे? ते काही नाही आहे, तू चिंता करू नकोस, मी गप्प बसणार नाही आहे, मी अर्जुनला या सगळ्यामध्ये आता वाचवणार आहे. हे बघ, मी चाललोय स्वतः, मी स्वतः आता चाललोय आणि त्याला आता काहीही झालं तरीसुद्धा मी घेऊन येईन, हा बापाचं एका वचन आहे. तू बिलकुल चिंता करू नकोस, मी तुझ्या पाठीशी जोपर्यंत ठाम उभा आहे तोपर्यंत तुला कोणत्याही बाबतीमध्ये घाबरायची काहीच कारण नाही आहे, असं म्हणत त्यांनी आता सायलीला बोललेलं आहे. आणि त्यानंतर सायली बिचारी हे सगळं ऐकते आणि रविराज लगेचच अर्जुनला शोधायला निघालेले आहेत. सावंतांना फोन करून त्यांचं आता लोकेशन रविराज विचारतात. इकडे कल्पना म्हणते, सायली तू अजिबात त्रास करून घेऊ नकोस, सगळं काही ठीक होणार आहे, अर्जुनला काहीही होणार नाही आहे, अर्जुन सुखरूप परत येणार आहे, मला माझं मन सांगतंय आणि तू सुद्धा स्वतःला त्रास करून घेऊ नको. आणि तसंच घडलंय. अर्जुनला जरी महिपतने काठीने मारलं असलं आणि अर्जुन जरी खाली पडला असला तरीसुद्धा आता इकडे अर्जुन परत उठलाय. महिपत असं म्हणत त्याने आता जोरात किंचाळलाय. किंचाळून आता इकडे त्याने महिपतच्या अंगावरती परत धावून गेलाय, त्याची कॉलर धरले, बोल काय केलंस तू हे सगळं? पण 22 वर्षापूर्वी तुला आता अपघात करायला कुणी सांगितलं होतं? हे बघ, अजूनही सरेंडर हो. सरेंडर होऊन तू जर का आता इकडे साक्षीदार झालास तर आता तुझी शिक्षासुद्धा कमी होईल, नाहीतर तुझं काहीच खरं नाही आहे असं म्हणत अर्जुन त्याला इशारा देतोय, त्याला सरेंडर करायला सांगतोय, त्याला या सगळ्या प्रकरणामध्ये उगाचच हकनाक अडकशील असं पोटतिडकीने सांगतोय. पण महिपतच्या डोक्यात काही प्रकाश पडायला मागत नाही आहे. तो अर्जुनवरती पुन्हा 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 हल्ला आता करतच आहे. आणि त्यानंतर मग आता तो सांगतोय, अर्जुन सुभेदार काही गरज नाही आहे, तू उलट या सगळ्यामध्ये माघार घे. तू जर का आता ही केस सोडलीस ना तर जीवाने वाचशील, नाहीतर तुझे काय अवस्था होईल ना ती पण त्या मानलेल्या काकासाठी, याचा तू विचार कर. अर्जुन सांगतो ते तू मला सांगायची गरज नाही आहे. आणि तो महिपतला मारतोय मारतोय. इकडे तोपर्यंत महिपतला एक चाकू हातात लागलाय. अर्जुनने त्याला खाली पाडले आणि तो पाठमोरा वळलाय. तितक्यात महिपतने धोक्याने तो चाकू घेतलाय, अर्जुनच्या हातावरती वार केलाय. अर्जुनच्या हातातून भळाभळा रक्त यायला लागले आणि अर्जुनला त्यांनी खाली पाडले. खाली पाडून तो आता पळून जाण्याचा प्रयत्न करतोय. पण ज्या वेळेला तो पळून जाण्याचा प्रयत्न करतोय त्याला वाटते की आपण इकडून पळून जाऊ शकू, पण आता तो काही तिकडे पळून झालेला नाही आहे. आणि आता आकाशने मागूनच एक आता काठी घेतलेली आहे आणि ती काठी घेऊन लगेचच आकाश त्याच्या पायावरती टाकतो. पायावरती काठी टाकल्यावरती तो तिथेच खाली पडतो आणि तोपर्यंत पोलीस आता तिकडे पोहोचलेले आहेत. पोलीस तिकडे पोहोचलेत आणि मग त्यांनी आता महिपतला आपल्या ताब्यात घेतलेलं आहे. महिपत आता पोलिसांच्या ताब्यात आलाय. तोपर्यंत इकडून आता अर्जुन आलाय, पकडायला असं म्हणत त्यांनी महिपतला पकडलंय. बरं, हे सगळं चालू असताना सुद्धा महिपत आता आपल्याला सोडवण्यासाठी प्रयत्न करतोय, पण आता पोलिसांच्या तावडीतून तो काही सुटण्याची लक्षणं नाही आहेत. आणि आता त्यामुळे त्याला समजलंय की आता हालचाल करण्यामध्ये किंवा पळून जाण्यात काहीच अर्थ नाही आहे आणि तो पोलिसांना लगेचच सरेंडर झालेला आहे. त्यानंतर पोलीस आता त्याला पकडतात. इकडे अर्जुनच्या हाताला लागलेला आहे. त्याला चैतन्य विचारतोय, ठीक आहेस ना तू? आधी तुला आपण मलमपट्टी करायची गरज आहे असं म्हटल्यावरती मग आता इकडे तोपर्यंत सायलीला काहीच कळत नाही आहे की अजून आता रविराज काका निघून गेल्यावरती मला काही फोन नाही आलेला आहे, काही नाही आहे, काही झालेलं आहे, काही कळायला नाही आहे. आणि म्हणून तीच कंटिन्युअसली रविराजांना फोन करते आहे. आणि त्यामुळे लगेचच आता इकडे तोपर्यंत म्हणजे प्रिया बाहेर आलेली आहे आणि त्यानंतर प्रिया आता बाहेर येऊन उभी राहिले आणि बाहेरचं बोलणं आता ती ऐकत आहे. बाहेरचं बोलणं ऐकून ती आता विचार करते, काय नक्की आहे, मी इथेच जर का उभं राहून हे सगळं ऐकलं तर मला सत्य समजेल, म्हणून ती तिथेच उभं राहून सगळं सत्य ऐकत आहे. त्यावेळेला सायली आता फोन लावतीये, पण रविराजांचा फोन काही अजूनही लागलेला नाही आहे आणि त्यामुळे सायली थोडीशी अस्वस्थ झाले. कधी फोन लागेल, कसा फोन लागेल, तिला काही कळायलाच मार्ग नाही आहे. तितक्यात तिकडे आता चैतन्य अर्जुनच्या हाताला जखम बघतोय आणि घाबरलाय. पण थोड्याच वेळामध्ये आता इकडे सायलीचा कंटिन्युअसली फोन चालू आहे, पण फोन काही लागत नाही. कल्पना सांगते, काय झालं सायली? सायली सांगते, फोन लागत नाही आहे, मला आता खूपच चिंता वाटती आहे.
असं म्हटल्यावरती मग लगेचच आता इकडे रविराज आलेले आहेत आणि त्यानंतर मग आता रविराज पोलिसांना भेटलेत. पोलिसांना ज्या वेळेला रविराजांनी भेट घेतले आणि त्याच वेळेला रविराज आता इकडे पोलिसांना म्हणतात, काय झालं, अर्जुन कुठे आहे? यावरती पोलीस म्हणतात, अर्जुन सर ठीक आहेत, पण सगळ्यात आनंदाची बातमी म्हणजे महिपत पकडला गेलेला आहे. महिपतला पकडण्यामध्ये आम्ही यशस्वी झालेलो आहोत. यावरती रविराज सांगायला लागतात, अच्छा महिपत पकडला गेला, अर्जुन कुठे आहे, अर्जुन तर ठीक आहे ना? यावरती लगेचच आता इकडे सांगायला लागतात ते, हो अर्जुन ठीक आहे, अर्जुनची तुम्ही आता चिंता करू नका, पण त्याला थोडंसं हाताला लागलंय वाटते. तोपर्यंत इकडे आता सायलीचा कॉल आलेला आहे. सायलीचा कॉल आल्यावरती ताबडतोब सायली म्हणते, काय झाले रविराज काका, ठीक आहे ना सगळं? यावरती रविराज काका आता सांगायला लागतात, हे बघ सायली, अर्जुनची माझी अजून काही भेट झालेली नाही आहे, पण आता तो ठीक आहे असं पोलिसांनी सांगितलंय आणि सगळ्यात आनंदाची बातमी ही आहे की आता महिपत पकडला गेलाय. असं म्हटल्यावरती लगेचच सायली म्हणते, ही तर खूपच आनंदाची बातमी आहे आपल्यासाठी. यावरती लगेचच आता इकडे सांगायला लागते प्रतिमा आणि ह्यांना काय आनंदाची बातमी अजून काही कळालेलं नाही आहे, पण आता ज्या वेळेला सायली बोलते आनंदाची बातमी आहे त्यावेळेला नक्कीच आता अर्जुन सुखरूप असणार हे त्यांना समजलेलं आहे. त्यानंतर मग आता रविराज म्हणतात, मी अर्जुनला भेटतो. त्यावरती सायली सांगते, तुम्ही एक काम करा, तुम्ही अर्जुनला भेटा आणि त्यानंतर मग आता मी मला फोन करायला सांगा, मला त्यांच्याशी बोलायचं आहे. असं म्हटल्यावरती ते म्हणतात, चिंता करू नको. फोन ठेवल्यावरती कल्पना म्हणते, काय झालं सायली, अर्जुन ठीक आहे ना, आनंदाची बातमी काय? यावरती सायली सांगायला लागते, आई अहो अर्जुन सर तर ठीकच आहेत, पण अजून एक आनंदाची बातमी आपल्यासाठी आहे, महिपत शिकरे पकडला गेलाय. असं म्हटल्यावरती घरामध्ये एकच जल्लोष झालेला आहे. महिपत शिकरे पकडला गेला, अर्जुनचं मिशन यशस्वी झालं. बाकी घरामध्ये अख्खीकडे सगळा जल्लोष चालू असला तरी उदास असलेला एक आत्मा बाहेर उभा आहे, तो म्हणजे प्रिया. आणि प्रिया आता विचार करते, अरे देवा, असं कसं महिपत पकडला गेला, इतका मोठा गुंडांचा गुंड आणि आता हा कसा पकडला गेलेला आहे. आणि त्यानंतर मग आता इकडे तोपर्यंत रविराज महिपतकडे आलेत. बोल लवकर, कुणी सुपारी दिली होती? 22 वर्षापूर्वी माझा अपघात करण्याची तुला सुपारी कुणी दिली होती, बोल. आणि त्यानंतर लगेचच आता इकडे ते सांगायला लागतायत, बोल लवकर. महिपत इतका बेरकी की हे सगळं होऊन सुद्धा तो त्यांच्याकडे बेरक्या नजरेने आता बघत बसलेला आहे. आणि त्यानंतर मग आता ते सांगतायत, बोल बोल लवकर, काय आहे हे सगळं? आणि त्यावरती तो काहीच बोलत नाही आहे. इन्स्पेक्टर साहेब सांगतायत की हे बघा, तुम्ही आता त्यांना हे करू नका, म्हणजे आपण त्याला पोलीस कस्टडीमध्ये घेऊया. असं म्हणत महिपतला आता पोलीस कस्टडीमध्ये नेत आहेत. पण रविराजांचा आता अजिबात राग कमी झालेला नाही आहे आणि आता ते खूपच चिडलेले आहेत. बोल महिपत, बोल महिपत असं म्हणत ते आता महिपतला बोलतं करतायत, पण महिपत काही बोलत नाही आहे. आणि त्यावेळेला आलेला आहे तो म्हणजे आता अर्जुन. आणि त्यानंतर महिपत गेल्यावरती अर्जुन आल्यावरती रविराज म्हणतात, काय रे, मला तर इन्स्पेक्टरनी सांगितलं की तू तर ठीक आहेस, मग तुला काय झालंय? यावरती तो म्हणतो मी कम्प्लिटली फाईन आहे. त्यावरती चैतन्य म्हणतो हा हा तू कम्प्लिटली फाईन आहेस, याला मेडिकल ट्रीटमेंटची गरज आहे, ह्याला लगेचच हॉस्पिटलमध्ये नेऊया. रविराज ते पाहतात, त्याची जखम पाहतात, त्याला आता हॉस्पिटलमध्ये नेलं जातं. हॉस्पिटलमध्ये त्याच्यावरती उपचार सुरू होतात. इकडे आता सायली देवाचे आभार मानती आहे आणि त्यानंतर मग आता ती सांगते की तुझ्यामुळे आज अर्जुन सर सुखरूप आहेत. इकडे सायली अर्जुनला हॉस्पिटलमध्ये भेटायला येते आणि त्यानंतर अर्जुन म्हणतो आता सगळं सत्य उलगडणार आहे, 25 वर्षापूर्वीचा भूतकाळ उलगडणार, आता फक्त सुमन काकू भेटायला पाहिजे. इकडे आता नागराज सुमनला धमकी देतोय आणि तूच महिपतला सोडवलंस ना असं विचारतोय. मग अर्जुन महिपतचं इंट्रोगेशन करतोय आणि बोल तुला कुणी सुपारी दिली होती? तर आता महिपत सांगणार का सुपारीचं सत्य? येणाऱ्या भागात सगळं कळणार.